एस टी महामंडळाची बस आणि कारचा भीषण अपघात झाल्याची घटना आज मंगळवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नांदेड भोकर मार्गावर पांढरवाडी पाटीजवळ घडली आहे. या घटनेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, पाटणूरचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच बच्चूराज देशमुख पाटणूरकर जागीच ठार, तर त्यांच्या मातोश्री अंजनाबाई बळवंतराव देशमुख व बहीण कमलबाई साहेबराव भाले ह्या गंभीर जखमी झाल्या. त्यांना महामार्ग पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून उपचारासाठी नांदेड येथे नेले असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. पाटणूर तालुका अर्धापूरचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच बच्चूराज बळवंतराव देशमुख हे आई अंजनाबाई बळवंतराव देशमुख आजारी होती. त्यांना दवाखान्यात उपचार करून सोबत बहीण कमलाबाई हे तिघे पाटणूर गावाकडे कार क्रमांक एम एच सव्वीस व्ही पस्तीस छप्पन्न या गाडीने जात असताना पाटणूरकडून नांदेडकडे जाणारी एस टी महामंडळाची बस क्रमांक एम एच शून्य सहा एस सत्याऐंशी बत्तीस या बसच्या चालकाने निष्काळजीने बस चालवून कारला जोरदार धडक दिली. या घटनेत बच्चूराज बळवंतराव देशमुख हे जागीच ठार झाले, तर आई व बहीण गंभीर जखमी झाले. जखमींना महामार्ग पोलिसांनी नांदेड रुग्णालयात दाखल केले, पण त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले. हा अपघात भीषण होता. कारचा चेंदामेंदा झाला आहे. घटनास्थळी अनेकांनी मदत करण्यासाठी धाव घेतली, मात्र प्रयत्न निकामी ठरले. प्रतिनिधी नरेश तृप्तेवारसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नांदेड.